दोस्तांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे मराठी नववर्ष चालू होते बघा, चैत्र महिना चालू झाला आज गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष आपल्या मराठी वर्षाप्रमाणे. आणि या नवीन वर्षात बघा मोटर चालू केली आहे बघा. हे आपलं ज्वारीचं कडबाळ आहे बघा, हे सगळं पाणी चालू केलं आहे बघा. मोटर चालू करून भिजवते ना दार. आज दारा धराय आले बघा. कडवळ कसं आले मित्रांनो सांगा बरं. कडवळ लय भारी आले बघा, काळं कुठं नुसतं कडवळ आले. काय सांगायचं तुम्हाला, शेणखत आपल्या शेळ्याचा, पुन्हा त्यानंतर मसरांचा, हे घरचंच शेणखत आहे हो. आणि शेणखत असलं की पीक बघा काळोखी दाखवते, जोरात येते या. हो मी चालतोय पाण्यातनं बघा, पण काय सांगायचं राव तुम्हाला. हो काही उंदराने इतकी बिळं पडली हो काही. कसं आहे पाणी हो, बिळं पडली हो सगळी. जकडं बघल तकडं ही बिळं पडली हो. घुसतंय बघा गुडघा बरं हो पाणी. हो काही कसं दिसतंय हो काही. चालाय सुद्धा राव मला येणं झालं या. बघा उंदरं किती बिळं पडते ते बघा. काय करायचं असल्यात बघा भिजवावं लागतंय. आज दिवसाची लाईट आहे ना, आणि सुकायला लागलं होतं. ओ घुसलो घुसलो बघा, लय बेकार घुसते राव हो काही. तुम्हाला दिसला का पाय हवा ही खोऱ्यान दारा मुडतोय, दारा पण लय कठीण आली तर काय करायचं. मित्रांनो तुम्ही पोळ्या केल्या का नाही, गुढी उभारली का नाही? आम्ही पण बघा गुढी उभारलेली आहे, सगळं मस्तपैकी सगळं केलेलं आहे. आणि आता भिजवाय आले बघा. आणि तुम्हाला सांगतो बघा, पाणी चालू केलंय ती केलंय, पण ह्या पाण्यावर किती प्राणी जगतात बघा, तुम्हाला दाखवतो बघा. हो का दिसला का बगळा? हो का तीन बगळा आहेत बघा. आणि तीन बगळ काय करते हो, हे पाणी चालले बघा. काय काय बिळं पडली ते ह्या बिळातनं किडा मुंगी गोम येते बघा. आणि हो ही बगळ खाते, म्हणजे बघा नाही इथंच झाले बघा. हो हे असं असते बघा. काय सांगायचं राव तुम्हाला, प्रत्येक वेळी प्राणी बघा किती हुशार असतात बघा. आणि इकडं खालचं तुकडं पिजून आपलं चांगलं आले बघा. ही एक तुकडा आहे आणि ही एक तुकडं, असं दोन तुकडे बघा कडवाळ केले. आणि ही आपण काय कडवाळ पेरलेलं नव्हतं बघा, ह्याच्या फुट्या राखल्या होत्या आणि ही फुट्याच बघा जोरात आली. काय सांगायचं राव, चांगलं दिसते बघा. हो का इथं पाणी आलं नाही बघा, डायरेक्ट हो बिळातनं पाणी आले बघा. बघा तुम्हाला दाखवतो. हो ही पाणी तकड आहे आणि ह्या बिळात निघालं बघा. म्हणजे उंदरानं किती नुकसान केले बघा ही. बघा ही तुम्हाला कळतंय. म्हणजे शेतकरी सुखी आहे का? शेतकरी सुखीच नाही हो.
घरी गेलं तर घरचं टेन्शन, शेतात आलं की शेतातलं टेन्शन. बघा एवढा खर्च करूनसुद्धा पिकाला काय ना काय हवामानातनं बिघडलं की बिघडलंच, आणि हवामानात चांगलं आलं की बघा ही उंदरं नाहीतर इथं काय तर तण सगळं हे पिकांचं नायनाट करते बघा. लय बघा ह्या शेतीला कष्ट आहे, पण आज आपण पिकवतोय म्हणून बघा या देशातील जनता सुखी आहे बघा. शेतकऱ्यानं जर नाही पिकवलं तर शहरातल्या लोकांनी काय खायचं सांगा बरं तुम्ही. म्हणून शेतकरी हा राजा आहे आणि शेतकरी आहे म्हणून तर आपण आहे. आणि या देशावर आपल्या देशाचं रक्षण करणाऱ्या सीमेवर सैनिक आहेत, जवान आहेत, त्यांच्यामुळं सुद्धा आपण आज सुखी आहे. कारण का ते डोळ्यात तेल घालून बघा आपल्या देशाचं रक्षण करत आहेत, म्हणून आज आपण सुखी आहे. आणि शेतकरी संपूर्ण देशाला नव्हं तर जगाला अन्न पुरवठा करतोय, स्वतः राब राबतोय, पण मागल तेव्हा त्याला शहरात पोच केलं जाते. पण काय करायचं, शेतीला असणारा जोडधंदासुद्धा आजकाल तोट्यात होत चालला आहे. दुधाला दर नाही, काय नाही, लय अवघड झाले राव. आणि शेतात एखादा माल पिकवला की त्यालासुद्धा भाव नाही. मग भाव आला पाहिजे का नाही सांगा बरं? शेतकरी सुखी राहायला पाहिजे का नाही सांगा बरं तुम्हीच? खरं आहे का नाही सांगा बरं मित्रांनो? त्यामुळं शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. दोस्तांनो, काहीतरी अडचणी येतात, पाठीमागून संकट येतात, पण ह्या संकटाला आपण तोंड देत पुढं पुढं जायचं असते. प्रत्येकाच्या घरात काही ना काही संकट असतात. आपण म्हणतो ना, घरोघरी मातीच्या चुली असतात. खरंच आहे भावानो, प्रत्येक संकटातून आपल्याला वर निघायचं असते. प्रत्येकाची बुद्धी सारखी नसते, प्रत्येकाचे विचार सारखे नसतात, पण असू द्या, सगळ्याला तोंड देत पुढं जायचं असते. आणि या गुढीपाडव्याच्या निमित्तानं तुम्हीसुद्धा एखादं चांगलं काम करा.